आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
आरग विविध कार्यकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेला मोठ्या संख्येने सभासद व शेतकरी उपस्थित होते. सभेदरम्यान गेल्या 2 ते 3 वर्षातील सोसायटीच्या कारभारावर गंभीर चर्चा करण्यात आली. कारभार ढिसाळ व निष्क्रिय असल्याचे बहुसंख्य सभासदांनी स्पष्टपणे नोंदवले. सभेत सोसायटीमध्ये झालेला गैरव्यवहार व अनियमिततेबाबत शेतकऱ्यांनी तीव्र आक्षेप घेतला. या सभेमध्ये सोसायटीमध्ये असलेले तत्कालीन क्लार्क सुभाष सकपाळ यांनी सोसायटीमध्ये गैरव्यवहार झाला असल्याचे स्पष्ट केले. ते जेव्हा कार्यरत होते त्यावेळी अनेक गैरव्यवहार झाले आहेत, तर या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी अशी सपकाळ यांनी मागणी केली व दोषींवर कडक कारवाई व्हावी असे ते म्हणाले. त्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात सोसायटीला चौकशी करायला अधिकाऱ्यांचा दोष दुरुस्ती अहवालावर फील्ड ऑफिसर, सचिव व स्वतः सुभाष सपकाळ यांनी सह्या घेतल्या असल्याचे निवेदनात स्पष्ट केले आहे. तसेच चौकशी होऊन दोषींवर कारवाई व्हावी याचा ठराव सभासदांनी घेतला. तसेच सभेत शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांच्या कर्जासंबंधी अडचणी, खत, बी बियाण्यांची उपलब्धता, पारदर्शक कर्जवाटप आणि सभासदांचे हक्क याबाबत सविस्तर चर्चा झाली असे अनेक ठराव घेण्यात आले. यावेळी भास्कर पाटील सर, प्रशांत चौगुले सर, बाबासाहेब शिंदे, मौला अली मुजावर, कुमार मुद्देगोळ, राजू चौगुले साहेब, CB Patil, निवृत्त नायब तहसीलदार बाळू पाटील, परसुनाना जाधव, बापू पाटील, chairman Shamrao Desai, vice chairman Ujjwala Gurav, Ashok Sutar, Tukaram Gaikwad, माजी चेअरमन सुरेश माळी व सर्व संचालक उपस्थित होते.